शिरूर तालुक्यातील तरडोबाची वाडी येथे गावभेट दौऱ्यात माजी खासदार शिवाजीराव आडराव पाटील यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय यावेळी ते बोलताना म्हणाले की मी खासदार नव्हतो परंतु सतत जनतेत जात राहिलो मात्र या उलट जे विद्यमान खासदार होते ते मात्र सतत शूटिंग मध्येच व्यस्त राहिले कधीही मतदारसंघातील गावांना भेट दिली नाही कुठेही फिरकले नाहीत पुन्हा मतदारसंघामध्ये मते मागायला येतात लोक एवडी ही वेडी नाही अशा शब्दात माजी खासदार शिवाजीरावराव पाटील यांनी डॉ अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात आजची त्या प्रकल्पाची किंमत जवळपास चोवीस हजार कोटी आज आम्हाला भेटवणारे काय प्रश्न आहे मागचे पुण्यानगर बघा शिकरापूरचे लोणीगांची ट्राफिक बघा या सगळ्या ट्राफिकची दुरावस्था जर पाहिजे तर त्याच्याकडे मला वाटत नाही पाच वर्षात गेल्या पाच वर्षात लक्ष दिलं आज शिक्रापूर चाकण तळेगाव रस्ता असतो ही सुद्धा ट्रॅफिक आहे चाकणची ट्राफिक आहे आता ह्या गोष्टी कुठे करायच्या असतात ते काही आमदारांचं काम नाही स्थानिक दुसरे कोणाचे काम नाही हे करण्यासाठी मोदीजींच्या विचाराचा खासदार दुर्दैवानं आपण पहिल्या वेळेला सत्तेचा खासदार निवडून न देता विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला आणि एकही रुपयाचं काम ह्या मतदारसंघामध्ये होणार असतात आपण आपल्या सगळे सारासार विचार करून ठरवा की काय नक्की आपल्या मतदारसंघामध्ये निवडून दिलं हे भावने आता तोच कलाकार पुन्हा एकदा निष्ठा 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 करत आपल्या समोर उभा आहे दोन तीनच गोष्टी त्यांच्यावर निष्ठा संसद रत्न आणि चांगली भाष शेतकरी करे, शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलं त्याच्या मुलाशी केला तर शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही तर भाषण करणं संसदेमध्ये जाऊन मोठी मोठी भाषण करणं चांगली भाषणं करणं म्हणजे शेतकऱ्याची नाही शकत नाही पर्याय म्हणून गेले पाच वर्ष खासदारकीची जी काम आहे खासदारकी जबाबदारी आहेत मला पार पाडाव्या लागत कुणाचाही मिळाला खासदार तर उपलब्ध नाही चला दादा आहे पर्याय कोण आहे दादा आहे तहसीलदारला फोन करायचा खासदार फोनला खासदार नाही मग पर्याय कोणाची दादा आहे पोलीस स्टेशनला काय झालं कोणाची मारामारी गडबडी तो पर्याय कोणाची दादा आहे पाच वर्ष मी करत राहिलो आता पाच वर्ष रात्रीचा दिवस केला उन्हा फिरत राहिलो सगळं मतदारसंघ आणि मग आता लोकांना हे पाठवावे लागले की निष्ठा निष्ठा अरे निष्ठा कसली निष्ठा असावी ती जनतेशी असावी निष्ठा असावी त्याने तुम्हाला तुम्ही काहीतरी निष्ठेचं भांडवल करण्यापेक्षा तुम्ही काय करणार हे सांग मला कोणावर काय केलं पाहिलं आज आपल्याकडं या पंचक्रोशी मधला सगळ्यात सिरो ग्रामीण आहे पाण्याचा प्रश्न पेण्याचा पाण्याचा प्रश्न लोकसंख्या वाढली शहराच्या आजूबाजूच्या आपल्या वस्त्या वाढ्या लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं सुद्धा व्यवस्थित बसून निर्जेल